मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आणि मीरा या दोघांनाही झोपायला आता रूम नसते, म्हणून ते आता हॉलमध्ये जातात आणि एकमेकांना विचारणार असतात की झोपायचं आता कुठे. पण आता ते दोघेही एकमेकांबरोबर एकाच वेळी एकमेकांना विचारतात की झोपायचं कुठे. असं म्हटल्याबरोबरच आता त्या दोघांनाही प्रश्न पडतो की झोपायचं कुठे. आता सत्याला तर काही सुचत नसतं, म्हणून मीरा म्हणते, अहो आपण इथे हॉलमध्येच झोपूयात, हे पहा मी हे घेऊन आली आहे, असं म्हणून ती ब्लँकेट चादर वगैरे त्याला दाखवते आणि दोघांचंही लगेच अंथरूणसुद्धा टाकते. सत्या म्हणतो, धुमके तू तू एवढं घेऊनसुद्धा आलीस का गं? त्यावेळी मीरा म्हणते हो. मग आता एकच चादर असते, त्यामुळे आता सत्या मीराला म्हणतो, अगं धुमकेतू तुला घे ही चादर, मला नको आहे. त्यावेळी सत्यासुद्धा म्हणतो की मलासुद्धा नको आहे, तुझी तुला घे. मग त्यानंतर सत्या म्हणतो, किती हट्ट करतेस ग तू. तेव्हा मीरा हसते आणि म्हणते, मी सकाळी तुम्हाला काय सांगितलं होतं, जो नवरा बायकोचे हट्ट पुरवू शकतो तो तिला आयुष्यभर झेलू शकतो आणि तिचंच मन जिंकू शकतो. तेव्हा सत्या सांगतो, आता मला मन जपण्यापेक्षा बायकोला जपलं पाहिजे, तू थांब इथे, मी आलोच, असं म्हणून तो जरा दुसरीकडे जातो. मग आता ती विचारते, आता काय? तेव्हा सत्या म्हणतो, थांब ग आलोच. नंतर सत्या दोन साड्या घेऊन येतो आणि म्हणतो, या अंगावर टाक, तुला थंडी वाजणार नाही. एवढी काळजी आता सत्या मीराची घेत असतो, म्हणून मीरालाही त्याच्याबद्दल कौतुकच वाटतं. तेव्हा मीरा आता लाजतच म्हणते, बरं ठीक आहे, असं म्हणून ते दोघेही आपापल्या अंथरुणावर झोपतात. आता सत्याने डोळे बंद केलेले असतात, तर मीरा मनातच त्याच्याकडे पाहून विचार करते, तुमच्या एवढं बायकोचं मन आयुष्यात कुणी कधीही जपू शकत नाही, असं म्हणून ती खूप कौतुकाने आणि प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. तर तिला वाटत असतं की सत्या झोपला, म्हणून ती टक लावून पाहत असताना सत्या अचानक आपली कूस बदलतो आणि त्याचं लक्ष मीराकडे जातं. तो आता मीराकडे पाहतच राहतो. मग मीरालाच ते कसं तरी वाटतं आणि ती लगेचच जरा गोंधळते. तेव्हा सत्या विचारतो, काय गं काय झालं, आता झोप की. मग मीरा म्हणते, अहो लाईट कोण बंद करणार? हा सत्या म्हणतो, मी आहे की मी करेल बंद, असं म्हणून तो आता उठतो, आतमध्ये जाऊन लगेचच लाईट्स बंद करतो आणि त्यानंतर गुड नाईट धुमकेतू असं म्हणतो. मग आता ते दोघेही अगदी गाढ झोपतात. दुसरीकडे निरूपा ही आता पंकज आणि देविकाच्या रूममध्ये गेलेली असते. मग पुढे आता देविका म्हणते, आता तुम्ही बघतच राहा, त्या दोघांनाही त्यांच्या खोलीतून मी कसं बाहेर काढलं, त्या दोघांना या रूममधूनही मी बाहेर काढणारच. तेव्हा देविका आता खूपच त्यासाठी एक्साइट असते आणि म्हणते, ते दोघेही घराबाहेर जाण्याअगोदर त्या दोघांची जरा मजा घ्यायला हवी ना आई. तेव्हा कसली मजा या दोघांनाही आता प्रश्न पडतो. मग आता ते दोघेही विचारतात, काय बोल ना पटकन, कसली मजा?
मग आता ती लगेचच सांगू लागते की कशाप्रकारे आपण एक प्लॅन करायचा आणि तो प्लॅन करून त्या दोघांना घराबाहेर हाकलवून द्यायचं. निरूपा आणि पंकज तो प्लॅन आता ऐकतात आणि ते सगळं काही वर्क करण्यासाठी खूपच एक्साइट असतात आणि सत्या व मीराला त्रास कसा द्यायचा एवढंच आणि एवढंच फक्त त्या दोघांच्याही डोक्यात असतं. ते दोघेही आता मोठ्या मोठ्याने हसतात. तेव्हा देविका म्हणते, शांत राहा, आपला प्लॅन त्या दोघांनाही किंवा कुणालाही कळायला नको. मग आता देविका म्हणते, ओ जरा शांत बसा, अहो ते दोघे बाहेरच आहे, आवाज जाईल ना त्यांना. मग पंकज आता कान पकडून माफी मागत म्हणतो, हो बरोबर आहे तुझं. निरूपा सांगते, खरंच तुझी आयडिया ना खूप म्हणजे खूप मस्त आहे हा देविका, आता चला कामाला लागूयात. असं म्हणून आता निरूपा लगेचच बाहेर जाते. इकडे सत्या आणि मीरा अगदी गाढ झोपलेले असतात, परंतु आता तेथे लगेचच हॉलमधल्या सर्व लाईट होतात, त्यामुळे सत्याची आता झोपमोडच होते. त्यानंतर हे दोघेही आता झोपेतून उठतात खरं आणि समोरच ते निरूपा. निरूपा आता लगेचच त्या दोघांसमोर येऊन उभी राहते. मग ते दोघेही आता झोपेतून उठतात. सत्या विचारतो, काय गं निरूपा, तुझं काय काम आहे? मग आता ती म्हणते, मीराला मला काहीतरी विचारायचंय. ए मीरा, मिरची टाकली होती ना कुटायला, ते दळण कधी मिळणार आहे? तेव्हा मीरा आता झोपेतच सांगत असते, अहो सासूबाई ते दळण ना, असं म्हणून ती आता पुढचं काही सांगणार तेवढ्यातच आता सत्या म्हणतो, ही काही वेळ आहे का विचारायची? त्यावेळी आता निरूपा म्हणते, अरे तिला जोंधळेसुद्धा दळायला टाकायला सांगायचे होते, हेच सांगायला मिळाले, आता माझ्या लक्षात आलं, म्हटलं हातासरशी काम सांगावं तिला. मग आता त्या दोघांचीही झोपमोड करून निरूपा ही बरोबर देविकाने सांगितलेल्या प्लॅनप्रमाणे करते. मग आता काही वेळातच निरूपा तेथून गेल्यानंतर सत्या आणि मीरा या दोघांनाही आता डोळा लागतो. तर आता निरूपाची बारी झाल्यानंतर लगेचच देविका आणि पंकज दोघेही रूममधून बाहेर येतात आणि सत्या व मीराला असं गाढ झोपलेलं पाहतात आणि त्यानंतर लगेचच किचनमध्ये जाऊन लाईट्स ऑन करतात. आता लाईट्स ऑन केल्याबरोबरच सत्या आणि मीराची पुन्हा एकदा झोपमोड होते. सत्या रागातच विचारतो, ए निरूपा, आता तुला काय लाईट्स लाईट्स खेळायचंय का? मग आता तो उठून समोर पाहतो, हे पंकज असतो. तेव्हा सत्या रागातच विचारतो, काय रे तू तू इथे कसा काय? अरे तुम्हाला काही झोपा वगैरे लागतात की नाही? अगोदर तुझी ती मम्मा आली आणि आता तू आला झोपमोड करायला. तर आता मीरासुद्धा अगदी झोपेतून उठते. तेव्हा आता पंकजची बोबडीच वळते, कारण त्याला माहीत असतं सत्या किती डेंजर आहे. जर आपल्यावर त्याने हात उचलला तर आपलं काही खरं नाही, उगीच देविकासमोर पुन्हा एकदा आपली बेइज्जती. आणि त्यानंतर तो सांगतो, अरे काही नाही, देविकाला आईस्क्रीम खायची होती ना, म्हणून तिला इकडे घेऊन आलो. मग आता काय करणार? म्हणून तो आता लगेचच आतमध्ये जातो. तेव्हा सत्या आता सांगतो, तुला सांगतोय मी धूमकेतू, हे लोक आहेत ना लोक, म्हणजे ही निरूपा, तिचा बबड्या आणि तिची ती लाडकी सून, हे सगळं ना मुद्दाम करतायत आपल्याला त्रास देण्यासाठी. तर आता मुद्दामच ते दोघेही आता सत्या आणि मीराकडे पाहून त्रास देण्यासाठी आईस्क्रीम खाऊ लागतात.
मग आता सत्या रागातच म्हणतो, धूमकेतू मी तुला सांगतो, अगं आत्ताच मी या दोघांचं ना आईस्क्रीम अगोदर बाहेर काढतो. मीरा म्हणते, अहो थांबा, कारण तो पंकज आहे ना तो त्याच्या बायकोचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतोय. आता तिला खायचं असेल तर खाऊ द्यात ना ते आईस्क्रीम. मग मीरा समोर पाहते तर आता पंकज आणि देविका हे दोघेही एकमेकांना प्रेमानेच आईस्क्रीम भरवत असतात. तेव्हा सत्या आणि मीराला ते पाहवतसुद्धा नसतं. मग सत्याला अजूनच झोप येऊ लागते. तेव्हा तो रागातच म्हणतो, ए बाबा, खाऊन झालं असेल ना तर निघा आता आतमध्ये, आम्हाला झोपू द्यात, कारण आम्हाला खूप झोप आली आहे. तेव्हा मात्र देविकाला हसू येतं आणि ती आता सत्याकडे पाहते आणि पंकजला म्हणते की डोकं गरम झालं असेल तर माणसाने जरा थंड आईस्क्रीम खावी. मग आता पंकज म्हणतो, तुला आत्ता समजलं का थंड आईस्क्रीम खाल्ल्याने डोकं हे शांत होतं, तुला जर अजून हवी असेल ना अजून एक आईस्क्रीम आणून देतो, असं तो देविकाला मुद्दामच म्हणतो. तर इकडे मीरा आणि सत्या दोघेही जांभया देत असतात. तेव्हा देविका आता म्हणते, मला नको रे आईस्क्रीम. अरे पंकज तुला सांगू एक बेबी, अरे इथे रात्रीचं असं बसायला किती छान वाटतं ना, शांत शांत, आपण असं रोज बसायचं का इथे? तर इकडे सत्या आणि मीरा त्या दोघांकडे पाहतच राहतात. आता सत्याला लगेचच क्लिक झालेलं असतं की हे सगळं ना हे दोघे अगदी मुद्दामच करतायत, खरं तर मला आणि माझ्या धूमकेतूला त्रास देण्यासाठी, पण आता या क्षणी मी त्यांना बोलू शकत नाही एवढंच आहे. पण आता जर मी इथून उठलो ना तर या दोघांचंही काही खरं नाही, असं सत्या मनातच विचार करतो आणि लगेचच त्या दोघांकडे खूप म्हणजे खूप रागात पाहू लागतो. मग आता सत्याला राग आलाय हे ते दोघेही पाहतात आणि लगेचच एकमेकांना म्हणू लागतात की वाव, खूप छान आईस्क्रीम आहे हा आणि छान एन्जॉयसुद्धा करायची ही आईस्क्रीम. तर इकडे मीराला बसता बसताच अगदी डुलक्या आलेल्या असतात, कारण तिला दिवसभर काम करून करून खूप थकवा आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणतो, ए धूमकेतू, तू कशापायी उठून बसली ग, तू झोप की. अगं ही लोकं आहेत ना ती मुद्दाम टाइमपास करतायत आपली झोपमोड व्हावी यासाठी, आणि तू अशी उठून बसली तर तुझी व्यवस्थित झोप होणार नाही, सकाळची परत कामं करायची आहेत तुला. अगं यांना काय यांचं काय आहे, हे उशिरापर्यंत झोपून राहतात, यांना काही कामं आहेत का? नाही ना, तशी आपल्याला कामं आहेत, त्यामुळे तू आराम करणं गरजेचं आहे, असं सत्या सांगतो. आता मीरा खूपच जांभया देऊ लागते, ते पाहून सत्याला सुद्धा झोप येऊ लागते आणि तो अजूनच रागात देविका व पंकजकडे पाहतो. त्यानंतर सत्या म्हणतो, हे बघ आता एकदा का जेवण केलं तर हे खोलीत जातात आणि लाईट बंद करून अगदी तेथेच बसतात, परंतु आज बघ आपण इथे आहोत ना, हे मुद्दामच इथे आईस्क्रीम खायला आले आहेत, हे सगळ्यांचं मुद्दाम चाललंय हा धूमकेतू, मी तुला आत्ताच सांगतोय, कारण अगोदर निरूपा आली आणि ती पाणी भरून गेली आणि यांना आता आईस्क्रीम खायचंय, असं म्हणून सत्या आता खूपच चिडतो. पण मीराने सांगितल्याप्रमाणे सत्या स्वतःवरचा राग कंट्रोल करण्याचा विचार करतो. त्यानंतर देविका आणि पंकज या दोघांचीही आता आईस्क्रीम खाऊन होते खरं आणि मग त्यानंतर ते दोघेही अगदी जांभया देतच झोपायला जायला निघतात. तेव्हा सत्या म्हणतो, ए अरे झालं का तुमचं आईस्क्रीम वगैरे खाऊन आणि असं गार्डनमध्ये सुद्धा फिरून, आता झोपू का आम्ही दोघेही? मग आता पंकज हसतो आणि म्हणतो, ऑफकोर्स ऑफकोर्स तू झोपू शकतोस सत्या. मग आता असं म्हणून पंकज रूममध्ये निघालेला असताना सत्या म्हणतो, ए थांब, ऑफकोर्स ऑफकोर्स हे काय रे? अरे लाईट कोण बंद करणार, लाईट बंद कर अगोदर. मग त्यानंतर पंकज गुपचूपच मागे जातो आणि लगेचच लाईट्स बंद करतो. लाईट बंद केल्याबरोबर सत्या सांगतो, ए धुमकेतू तू घे बरं आता झोपून. मग आता सत्या आणि मीरा हे दोघेही पाठ टेकवणार, तेवढ्यातच भामटी निरूपा ही आता बाहेर पारूबरोबर फोनवर बोलत येते. मग सत्याला खूप म्हणजे खूपच राग येतो. तेव्हा दुसरीकडे पारू मात्र आता झोपलेली असते आणि झोपेतच म्हणते, अगं नीरू फोन तर तू केलाय, तू बोल ना, मला कशाला आत्ता यावेळी फोन केलास? अगं अगदी 12 वाजून गेलेत ग. दुसरीकडे निरूपा आता तिचं बोलणं ऐकत नसते आणि उगीचच टाइमपास करत म्हणत असते, काही नाही ग, रात्रीच्या वेळी तुला यासाठी मी फोन केलाय कारण की रात्रीच्या वेळी फोनवर बोलणं कसं सेफ असतं आणि माणूस जरा निवांत असतं, तसं दिवसभर घाई गडबडीत असतं, त्यामुळे काही बोलता येत नाही निवांतपणे तुझ्याबरोबर. अगं कसं आहे ना, खोलीमध्ये हे झोपलेत आणि म्हणूनच मी मुद्दाम आपली बाहेर आले आणि आता हॉलमध्ये बसून बोलतीये असं म्हणून ती सत्या व मीराला उगीचच त्रास देऊ लागते. तेव्हा सत्या आणि मीरा पुन्हा उठतात आणि रागातच निरूपाकडे पाहतात. दुसरीकडे पारूला सुद्धा अगदी झोपच आलेली असते. मग ती आता खूप जांभया देते आणि म्हणते, बोल बाई एकदाची काहीतरी. तेव्हा निरूपा म्हणते, जेवण वगैरे झालं का? तेव्हा पारू सांगते, अगं कधीच जेवण वगैरे झालं, तू असले प्रश्न विचारू नकोस, मेन मुद्द्याचं बोल बरं. इकडे आता सत्याच्या सर्व काही गोष्टी लक्षात येत असतात की हे सगळे मिळून म्हणजे निरूपा, देविका आणि पंकज तिघेही मिळून एक एक करून येत आहेत आणि उगीचच माझी आणि माझ्या बायकोची झोपमोड करतायत. यांचा सगळा फक्त आणि फक्त टाइमपास सुरू आहे. नंतर पारू विचारते, काय गं तू जागी कशी पण? मग निरूपा मुद्दामच सांगते, अगं मला झोपच येत नाही ना म्हणून मी जागी राहिले. तेव्हा आता पारू सांगते, निरू हे बघ तुला झोप येत नसेल पण मला ना खूप म्हणजे खूप झोप येते बाई, आता मी झोपू का? असं म्हणून ती आता निरूपाला सतत म्हणत असते, ठेवू का फोन, ठेवू का फोन, पण निरूपा काही ऐकतच नसते. तेव्हा आता पारूला समजतं की हिने ना असाच कॉल केला आहे, त्यामुळे ती आता झोपेमध्येच फोन ठेवते. पण इकडे निरूपा हटत नाही, ती आता फोनवर बोलू लागते, काय गं पारू तू नवीन साडी घेतली, कोणती घेतली? अगो बाई कांजीवरम घेतली का? आणि कलर कोणता घेतला? बदामी कलर का? बरं ठीक आहे, पण बदामी कलर तुला खूप आवडतो ना बाई, माझ्यासुद्धा खूपच आवडीचा कलर आहे हा, असं म्हणून निरूपा आता व्यर्थ बडबड करत असते. इकडे सत्या आणि मीरा दोघेही मात्र अगदी जांभयाच देत बसलेले असतात.
आणि निरुपा फोनवर खोटं खोटं बोलून त्यांची गंमत करत असते, त्यांची झोपमोड सारखी सारखी करत असते. सत्या मनात विचारच करत असतो की ही ना खोटारडी आहे निरुपा, मुद्दाम करते आमची झोपमोड होण्यासाठी. नंतर निरुपा आता नुसतं बोलण्याचं नाटक करत असते की ऐक ना अगं पारू, झालं काय? तू आता बदामावरून आठवलं, अगं तुला बदामाचा शिरा बनवता येतो ना, मला सांग बरं त्याची रेसिपी. मग आता स्वतःच ती रेसिपी तयार करते आणि स्वतःच आपली बडबड करू लागते, फक्त आणि फक्त सत्या व मीराला त्रास देण्यासाठी. आणि मग मोठ्या मोठ्याने गप्पा मारण्याचं सुद्धा नाटक करते. इकडे सत्याने आता मात्र झोपून घेतलेलं असतं, तर मीरा आता अगदी डोळे बंद करून डुलक्या खात असते. मग त्यानंतर सत्या निरूपाचा आवाज ऐकल्यानंतर पुन्हा उठू लागतो. त्याला सारखं सारखं डिस्टर्ब होत असतं, त्यामुळे तो आता खूप चिडलेला असतो. त्यानंतर मीराला काही झोपच नसते. तेव्हा मीराची ही अवस्था बरोबर निरूपा पाहते आणि मनातच विचार करू लागते, ए डबल पनवती, आता या पुढच्या रात्रीपासून तुला एकदाही झोप येणार नाही याची काळजी मी घेत राहणार, कारण तुमच्या दोघांना मी एवढा त्रास देणार, एवढा त्रास देणार, अगदी भंडावून सोडणार आणि मग तुम्ही हे घर सोडून जाणार. मग माझा पंकज आणि देविका, त्याचबरोबर रवी आणि रिया एकत्र इथे या घरात राहणार. तुम्हाला नाही घराबाहेर काढलं ना मी तर माझं नाव निरूपा नाही, असं ती काहीशी स्वप्न रंगवू लागते. आता दुसरा दिवससुद्धा उजाडतो तेव्हा मीरा आणि सत्या हे दोघेही झोपलेले असतात. मीरा बसता बसताच तसा तिला डोळा लागलेला असतो. सत्याचं डोकं अगदी जड पडलेलं असतं, कारण त्याची रात्री झोपच पूर्ण झालेली नसते. काही वेळानंतर आता सत्या मीराकडे पाहतो आणि त्याला तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं, कारण आपल्या बायकोला धड आज झोपतासुद्धा आलं नाही शांतपणे, असं मनातच तो म्हणतो. आणि त्यानंतर तो मीराजवळ जातो. तेथे गेल्यानंतर तिच्या डोळ्याची पापणी एक गालावर पडलेली असते. तेवढ्यातच निरूपा आता किचनमधून डोकावून डोकावून त्या दोघांकडे पाहते आणि मनातच म्हणत असते, बरं झालं यांची झोपच नाही व्यवस्थित झाली. आणि मग त्यानंतर आता अगदी टक लावून त्या दोघांकडे पाहत असते. इकडे सत्या हळूहळू मीराजवळ जातो, तर तिच्या डोळ्याची जी पापणी पडलेली असते ना ती हाताने काढण्याचा प्रयत्न करतो. तर आता काय होतं, उगच मीराची झोप मोडेल, रात्रभर बिचारी झोपली नाही म्हणून तो आता फुंकर मारतो आणि ती पापणी बाजूला करतो. त्याचवेळी मात्र इकडे निरूपा ही डोक्यालाच हात लावते आणि त्याच्यावर दातोठ खात असते. तर सत्याला आता मीराला थोडा आराम करू द्यायचा असतो म्हणून तो स्वतःचा आता अंथरूण काढतो आणि आतमध्ये जातो. तर आता निरूपा ही अगदी गालात हसतच मीराकडे पाहत असते आणि वेगळा काहीतरी मनात डाव आखते. मग आता काही वेळानंतर ती जरा दबक्या पावलांनीच देविकाच्या रूमकडे जाते, दार ठोठावते आणि देविकाला उठवते. त्यानंतर देविका आता आवरूनच रूम बाहेर येते आणि विचारते काय झालं.
मग आता ते समोर बघ जरा कसं झोपलंय ते, असं आता निरूपा म्हणते आणि माझ्याकडे एक आयडिया असल्याचं सांगते. असं म्हणून देविकाच्या कानात ती आयडिया सांगते. त्यानंतर निरूपाने सांगितल्याप्रमाणे देविका आतमध्ये जाते, बाहेर ब्लूटूथ घेऊन येते आणि त्यावर काही गाणी प्ले करते. आता काहीही करून त्या दोघींना मीराला उठवायचंच असतं, तिची झोप मोड करायचीच असते. त्या दोघींनी आखलेल्या या प्लॅनप्रमाणेच मग आता त्या दोघीही गाणं ऐकतात आणि खूप मोठ्यानेच असा आवाज करत असतात. आणि त्यानंतर त्या दोघीही आता म्हणतात की आपल्याला व्यायाम करायचा आहे ना, जरा म्युझिक प्ले कर बरं. तेव्हा हो आई करते हा, असं देविका म्हणते. तेव्हा म्युझिक प्ले केलं जातं. तर आता 1 2 3 4 असं म्हणून त्या दोघीही आता व्यायाम करू लागतात. तर त्या आवाजामुळे ना आता मीरा मात्र जागी होते आणि आपली लगेचच डोळे चोळू लागते. तेव्हा ती त्या दोघींकडे सतत पाहत राहते. तिला आता माहीत असतं या दोघींना मुद्दाम हे सगळं करतायत, पण या क्षणी ती काही न बोलण्याचा निर्णय घेते. तेव्हा निरूपाला आता घामच फुटतो. त्यानंतर ती म्हणते बस झालं, बस झालं, आजच्या दिवसापुरतं बस झालं आता देविका. तिने मुद्दामच व्यायाम हा बंद केलेला असतो, कारण आता मीरा उठलेली असते ना म्हणून. मग आता निरूपा म्हणते चला आज घरी आपल्या पाहुणे येणार आहेत ना, त्यामुळे खूप तयारीसुद्धा करायची आहे. तेव्हा मीराला आता धक्काच बसतो की आज कोणते पाहुणे येणार आहेत आता आणि माझ्यावरच सगळी कामाची जबाबदारी पडणार. देविका आता म्हणते आई अहो पण पाहुणे येणार आहेत ते ठीक आहे, पण मला आता ही जबाबदारी घ्यायला नाही जमणार, कारण पार्लरमध्ये ना आज खरंच खूप क्लायंट येणार आहेत. तेव्हा निरूपा म्हणते अगं तू जा ना, तू तुझं काम कर, मीरा आहे ना ती सगळं काम करेन, कारण पाहुणेसुद्धा महत्त्वाचे आहेत ना, आता करावं तर लागणारच, असा निरूपा त्रास देत देविकाला सांगते. मग त्यानंतर ती म्हणते जा जा तू आतमध्ये जा आणि आवरून घे पटकन. तेव्हा देविका आता आतमध्ये जाते. तर निरूपा आता जोरातच श्वास घेते आणि म्हणते फुलवाली तू अजून झोपलीस का? अगं काय करते, पटपट आवर जरा, कामाला लाग, कारण पाहुणे येणार आहेत. आणि हे बघ आंघोळ करण्यामध्ये अजिबातच टाइमपास करू नको, जरा पटपट हात चालव आणि झटकन उरकून घे, कारण खूप महत्त्वाचे पाहुणे आहेत. ते मात्र मीरा तोंडातून एक शब्द देखील काढत नाही आणि हो किंवा नाही असंही निरूपाबरोबर बोलत नाही. तिला माहीत असतं हे सगळं ना फक्त माझ्या बाबतीत मुद्दाम करतायत या दोघीही. मग आता ती पटकन उठते आणि आपलं आवरायला घेते. आवरून झाल्यानंतर ती कशीबशी किचनमध्ये जाते खरं, पण तिला आता खरंच खूप झोप येत असते, ती जांभया देत असते. तरच निरूपा आता तेथे येते आणि म्हणते अगं मीरा पाहुणे येणार आहेत ना, पाहुणचार करायचा नाही का त्यांचा? मग आता जेवणाला काय बनवणार आहेस अगं सांग ना पटकन, असं निरूपा विचारते. मीरा सांगते काल मी चवळी भिजत घातली होती, मग आता चवळीची उसळ कर मस्त आणि कांदा भजी कर हां कुरकुरीत. तेव्हा मीरा म्हणते हो करते करते, असं म्हणून ती जांभया खूप देत असते. ते पाहून निरूपा म्हणते ए बाई अगं करते काय करते, तुला करावंच लागेल, आणि अजून काय करणार? मग आता पुढे मीरा सांगते अहो वरण भात करते ना आणि लोणचंसुद्धा देते मग बाजूला, अन चपात्या, बाकी काय करायचं? तेव्हा निरूपा तोंड वाकडं करते आणि म्हणते नेहमीचं काय गं तुझं असतं, अगं पाहुणे येणार आहेत ना, जरा चांगलं चुंगलं जेवण बनवायला नको का त्यांच्यासाठी? आणि आपले हे पाहुणे आहेत ना ते अगदी स्पेशल आहेत म्हटल्यानंतर त्यांच्यासाठी काहीतरी खास बेत हा व्हायलाच हवा. तू एक काम कर, काहीतरी गोडाधोडाचं बनव, पानामध्ये कसं गोडधोड थोडं तरी पाहिजेच. मग मीरा आता मनातच विचार करते, अरे बापरे एवढं सगळं करायचं आहे, एकतर माझी झोपसुद्धा झाली नाही, काय करू बरं, हा तिच्यासमोर खूप मोठा प्रश्न असतो. मग आता ती तशी शांत बसत फक्त होला हो करत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मीरा किचनमध्ये असताना सत्या तेथे जातो. तर तिला खरंच आता खूप झोप येत असते, पण ती कुणाला काही सांगू शकत नसते. सत्या तेथे जातो आणि म्हणतो या निरूपाच्या डोक्यातनं ना कोणते कधी किडे बाहेर येतील ना हे सांगता येत नाही धूमकेतू, आणि तुझ्या घरच्यांसमोर तुझी मान खाली जायला पाहिजे, हे सगळं काही ती मुद्दाम करतीये. मग आता मीरा म्हणते तुमची बायको कोण आहेत माहीत आहे ना? तेव्हा सत्या म्हणतो धूमकेतू. मग आता धूमकेतू सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते असं आता मीरा सांगते. मग आता सत्या म्हणतो आज मी तुझा असिस्टंट आणि मीच तुला मदत करणार. तेव्हा सत्या आणि मीरा हे दोघेही एकदम एकत्र स्वयंपाक करू लागतात. सत्या तिला खूप मदत करत असतो. मग मीरा आता पीठ मळत असताना मुद्दामच सत्याच्या चेहऱ्याला पीठ लावते आणि त्याच्याकडे पाहून खूप हसत असते, सत्याची गंमत करते. तेव्हा सुद्धा आता तिची गंमत करतो आणि तिच्या कपाळाला असं पीठ लावतो. मग त्यानंतर आता सत्या तिला जरा जवळ घेतो आणि म्हणतो हस की, असं म्हणून तो दोघांचेही छान असे सेल्फीज काढतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.